नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ब्रँड कन्सेप्ट लिमिटेड या कंपनीबद्दल तुम्हाला मी डिस्कस करणार आहे आणि या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर सातशे शहात्तर रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. मागील पाच दिवसाचा रिस्पॉन्स जर दाखवते तर एकदम फ्लॅटमध्ये आहे आणि सहा महिन्यामध्ये मागील सहा महिन्यामध्ये या कंपनीचा असा रिस्पॉन्स होता, या कंपनीनं असे रिटर्न मिळवून दिलेले आहेत की जवळपास एकशे तीस पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये कंपनी आहे आणि चांगल्या पद्धतीचं इन्व्हेस्टर लोकांना चांगली इन्व्हेस्टमेंट अशा लोकांनी केली, अशा लोकांना चांगला बेनिफिट या कंपनीनं मागील सहा महिन्यामध्येच मिळवून दिलेला आहे. मॅक्समध्ये जर विचार केला आहे कंपनीचा तर अकराशे चौसष्ट पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये आहे कंपनी आणि कंपनी मार्केटला लिस्ट झाली जानेवारी दोन हजार बावीस, म्हणजे पूर्ण दोन हजार बावीस आणि पूर्ण दोन हजार तेवीस. मागील दोन वर्षामध्ये मागील दोन वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास अकराशे पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. फक्त दोन वर्षामध्ये मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त आठशे मार्केट कॅप करोड आहे या कंपनीचं आणि एवढ्या छोट्या कंपनीनं इतक्या कमी दिवसामध्ये दोन वर्षामध्ये अकराशे पर्सेंटपर्यंत या कंपनीनं प्लसमध्ये रिस्पॉन्स दाखवला आहे. मित्रांनो, मी कधीही सांगतो आपणाला अशा छोट्या छोट्या कंपन्यांसोबत चालायचं आहे की आपल्याकडे जर कॅपिटल जर खरंच कमी असेल, आपल्याकडे कॅश जर कमी असेल, अमाऊंट आपल्या जर कमी असेल तर आपण कमी अमाऊंट नाही बी आपण चांगली वेल्थ क्रिएट करू शकतो. मी वारंवार तुम्हाला तेच सांगतो की आपणाला नवीन नवीन स्टॉकसोबत चालायचं आहे. फक्त स्टॉक त्यांचं नेचर बघण्याचं काम एकच करायचं फक्त आपणाला त्या कंपनीवर कर्ज कमी असावं, त्या कंपनीचं नंबर चांगल्या पद्धतीचे येणार येत असावेत आणि त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे असावे, मिनिमम पन्नास टक्केच्या वर प्रमोटरची होल्डिंग असावी. असे जर चार पाच गोष्टीचा जर विचार केला मित्रांनो तर खरंच आपण पैसा कमवू शकतो शेअर मार्केटमधून आणि आपली चांगल्या पद्धतीची वेल्थ क्रिएट करू शकतो. बघा ना, दोनच वर्षामध्ये एक दहा हजार रुपयाची जर अमाऊंट आपण जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीने किती बनवलेत मित्रांनो, जवळपास एक लाख अकरा हजार रुपये या कंपनीनं इन्व्हेस्टमेंट आपल्याला इन्व्हेस्टमेंटवर मिळवून दिलेली असते. आपल्या दहा हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर एक लाख रुपये मिळवून दिले असते दोन वर्षामध्ये. मित्रांनो, मला एक सांगा, आपण थोडी जर अमाऊंट जरी इन्व्हेस्टमेंट केली, मिनिमम एक हजार रुपये जर जरी इन्व्हेस्टमेंट केली असती, उगाच काहीतरी आपण करावं का म्हणून जर केली असती छोट्या कंपनीमध्ये, तर एका जवळपास या कंपनीने एका हजाराची जवळपास आपल्याला चांगल्या पद्धतीने दहा अकरा हजार रुपये आपल्या आतापर्यंत मिळवून दिले असते. छोट्या कंपनीमध्ये मी तेच वारंवार सांगतो की आपल्याला छोटी अमाऊंट टाकायची आणि छोट्या अमाऊंटनं आपल्याला जसं जसं शेअर चांगल्या चांगल्या पद्धतीची कंपनी रिस्पॉन्स दाखवल तसं तसं आपल्याला हळूहळू आपली क्वांटिटी, आपलं कॅपिटल थोडं थोडं कंपनीमध्ये वाढवत चालायचं. बघा मित्रांनो, चार्टकडे जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट दिसतो आपल्या नजरेसमोर, पण या चार्टकडे बघून नाही जमणार, आपल्याला याचं एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. कंपनीचा जर बिझनेस जर बघितला तर Brand Concept Limited is specialize in the manufacturing of the bags Packaging fashions accessories for the India international market. मित्रांनो, ही एक कंपनी बॅग्स बनवण्याचं काम करते, जसं की स्कूल बॅग, ट्रॅव्हल्स बॅग्स अशा छोट्या छोट्या पद्धतीच्या बॅग बनवण्याचं काम करते, फॅशनी बॅग बनवण्याचं काम करते. आणि इंडियामध्येच नव्हे तर इंटरनॅशनल बाहेरही सुद्धा, बाहेर देशामध्ये या कंपनीचा सेल चांगल्या पद्धतीनं होतो या कंपनीचा बॅग्सचा, बरोबर आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर खूप छोटी कंपनी. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की कंपनी खूप छोटी आहे आणि खूप छोट्या कंपनीनं चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवला आणि छोटीच कंपनी इथले कमी दिवसामध्ये आपलं कॅपिटल इथलं वाढून देऊ शकते. बघितला विचार केला तर मार्केट कॅप फक्त आठशे बावीस करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. एक मायक्रो कॅप कंपनी म्हणलं तरीही चालते. मित्रांनो, छोटी कंपनी आहे तरी पण या कंपनीचा जर विचार केला तर डिव्हिडंडसुद्धा देते. इतकी छोटी कंपनी असून झिरो पॉईंट तेरा पर्सेंटपर्यंत डिव्हिडंड देते. आणि आर ओ सी आणि आर ओ ई बघा किती छान पद्धतीचं आहे. आर ओ सी बघितलं तर बत्तीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर बेचाळीस पर्सेंट. मित्रांनो, आर ओ सी आणि आर ओ ई जसं की वीस पर्सेंट जरी असलं तरी एक चांगल्या पद्धतीचं मानलं जातं. आणि या कंपनीचा जर विचार केला तर आर ओ सी बघितलं तर बत्तीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर बेचाळीस पर्सेंट, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक परफॉर्मन्स करतो. फेस व्हॅल्यू जर बघितला तर दहाचा, म्हणजे इथून पुढे या कंपनी कधीही आपलं बोनस आणि स्प्लिट शेअरमध्ये करू शकते कधी पण. बघा, विचार केला तर या कंपनीचा आपला सेलचा जर विचार केला तर मार्च दोन हजार बावीसचा आपल्यासमोर सॉरी अकराचा आपल्यासमोर डाटा अवेलेबल दिसतो. अकरापासून जर सेल बघितला तर मित्रांनो सुरुवातीला काय होतं सेल वीस करोड, बावीस करोड, एकोणचाळीस करोड, एकावन्न करोड, बासष्ट करोड, अडुसष्ट करोड, ब्याऐंशी करोड, एकाहत्तर करोड, त्रेचाळीस करोड, शहाऐंशी करोड, नंतर एकशे त्रेसष्ट करोड आणि दोनशे चौदा करोड. खूप चांगल्या पद्धतीचा सेल दर क्वार्टर दरवर्षी या कंपनीचा दरवर्षी नंबर वाढून येत आहे आणि दरवर्षी ही कंपनी चांगल्या पद्धतीने सेल करत आहे. चांगल्या पद्धतीने या कंपनीचा सेल होत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, सुरुवातीला मायनसमध्ये होती दोन करोड, नंतर प्लसमध्ये एक करोड, एक करोड, एक करोड, दोन करोड, तीन करोड, मायनसमध्ये परत गेली मित्रांनो दोन वेळेस एक करोड आणि सहा करोड. परत एक वेळेस असा आला की परत एक करोड डायरेक्ट जंप घेतली मोठी, प्लसमध्ये गेली दहा करोड आणि बारा करोड. मित्रांनो जर विचार केला तरी कंपनी सेल तर करते, या कंपनीचा सेल चांगल्या पद्धतीने व्हायला आहे, मग प्रॉफिट कुठं चाललंय, या कंपनीचं इन्कम का दिसत नाही आपल्यासमोर? तर इन्कम न दिसण्याचं एक कारण असू शकतं की या कंपनीवर थोडं कर्ज जास्त असू शकते थोड्या प्रमाणात. बघा बॉरोविंग कर्जाचा जर विचार केला मित्रांनो तर एक्केचाळीस करोड कर्ज आहे या कंपनीवर, म्हणजे कर्ज जर बघितलं तर थोडंसं जास्त आहे. आणि रिझर्व किती आहे, यांच्या खिशामध्ये पैसे किती येतं, चाळीस करोड आहेत आणि यांना देणं किती एक्केचाळीस करोड. मित्रांनो सेल करायली कंपनी, बरोबर आहे, सेल तर करायली पण नेट प्रॉफिट या कंपनीचं का दिसत नाही? मग प्रॉफिट कोण खाले या कंपनीचं? तर प्रॉफिट हे कंपनीचं कर्जामध्ये प्रॉफिट चाललंय. ज्या दिवशी या कंपनीचं हे कर्ज कमी होईल हळूहळू त्या दिवशी ही कंपनी चांगल्या पद्धतीचा प्रॉफिटही सुद्धा मिळवून देण्याचं काम करेल. तर हळूहळू या कंपनीचं, छोटी कंपनी आहे तर होऊ शकतं हळूहळू काही दिवसाच्या नंतर या कंपनीचं प्रॉफिटही कमी होऊ श कर्जही कमी होऊ शकतं. शेअर होल्डिंगचा जर पॅटर्नचा विचार जर केला तर प्रमोटरकडे या कंपनीमध्ये जवळपास एकोण पर एकोणपन्नास पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये अडीच पर्सेंट आहेत आणि पब्लिकचा जर विचार केला तर अठ्ठेचाळीस पर्सेंट पब्लिककडे. मित्रांनो, या कंपनीचा बिझनेसचा जर विचार केला तर या कंपनीचा बिझनेस म्हटलं तर एक बॅग्स बनवण्याचं काम करते कंपनी, मॅन्युफॅक्चरिंग करते. छोट्या मोठ्या फॅन्सी बॅग जसं की ट्रॅव्हल्स, स्कूल बॅग, अनेक प्रकारच्या पर्स छोट्या मोठ्या पद्धतीच्या ज्या असतात जेवढ्या तेवढ्याही ही कंपनी बनवण्याचं काम करते. एकदम फॅन्सीबल, एकदम फॅन्सी कंपनी बनवण्याचं काम करते, बॅग्समध्ये काम करते आणि चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा बिझनेस पण खूप मोठा आहे. इन्व्हेस्टमेंट करू शकता. डबल एकदा या स्टॉकचं नाव बघा, ब्रँड कन्सेप्ट लिमिटेड. या कंपनीनं फार कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंट मिळवून दिलेले आहेत आणि आज कुठेही जास्त मोठी कंपनी झाली नाही. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त आठशे करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे आजही खूप छोटी कंपनी आहे आणि आजही खूप इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉक आता सध्याही आपणाला मिळू शकतो. मित्रांनो, छोटी कंपनी थोडी रिस्क असू शकते, पण आपण अशाच रिस्कमध्ये चालायचं आहे की जेणेकरता आपणालाही आपले जास्त कॅपिटल जर यामध्ये लॉस जर झाला तर आपल्यावरही जास्त प्रेशर नाही आलं पाहिजे. अशा कॅपिटलनेच आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आणि काही दिवसाच्या नंतर या स्टॉकमधून आपल्याला चांगला रिटर्न मिळेल अशी आपण अपेक्षा ठेवून आपण छोट्या कॅपिटलना अशा स्टॉकसोबत चालायचं. नेक्स्ट कंपनी मित्रांनो विशाल बेरिंग. विशाल बेरिंग या स्टॉकची जर सध्याची प्राईस बघितली तर एकशे एकोणनव्वद स्टॉकची प्राईस आहे. एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर एक पर्सेंटपर्यंत आहे, एका महिन्यामध्ये तीन पर्सेंटपर्यंत. आणि मित्रांनो मॅक्सचा जर विचार केला तर तेराशे एकोणनव्वद पर्सेंट चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे कंपनीनं आणि एक चांगल्या पद्धतीची रेंज आहे या कंपनीची. बघा, जास्त गिरावट या स्टॉकमध्ये नाही आहे. आणि सर्वात विचार जर केला तर या कंपनीचा एक वेळेस आपण नेट म्हणजे फंडामेंटल चेक करून घेऊ तेव्हाच या कंपनीचं काय या बिझनेसचा जर विचार केला मित्रांनो, इनकॉर्पोरेटेड इन एकोणीसशे एक्क्याण्णव Vishal Bearing Limited is in the business of the manufacturing bearing. मित्रांनो, ही कंपनी एक बेरिंगमध्ये काम करते. Roller, earning, job work income, wind power generation. मित्रांनो, चांगल्या पद्धतीची एक छोटे छोटे ब्रँड जसे की बेरिंगचे छोट्या पद्धतीचे बेरिंग असतात आणि रोलर असतात, तर ही कंपनी त्याच्यामध्ये काम करते, त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं ही कंपनी काम करते. मार्केट कॅपचा जर विचार केला मित्रांनो, फक्त दोनशे करोड मार्केट कॅप या कंपनीचं खूपच दोनशे करोडचं मार्केट कॅप म्हणजे एकदम मायक्रो कॅप कंपनी म्हणलं तरी चालतंय. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर सध्याचा तेवीसचा दिसतो फक्त स्टॉकचा पी. आर ओ सी बघितलं तर वीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर सत्तावीस पर्सेंट. फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर दहाचा स्पेस व्हॅल्यू दिसतो या कंपनीचा. सेलचा जर विचार केला आपण विचार सेल करूचा बघा, सेलचा विचार करू मार्च दोन हजार बारामध्ये सोळा करोड, त्याच्यानंतर एकोणीस करोड, एकवीस करोड, सत्तावीस करोड, तेवीस करोड, तेहतीस करोड, पंचावन्न करोड, एक्क्याऐंशी करोड, बावन्न करोड, अठ्ठावन्न करोड, एकशे आठ करोड, एकशे सोळा करोड आणि एकशे अठरा करोड. खूप चांगल्या पद्धतीचा सेल ही कंपनी दाखवत आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, एक करोड, एक करोड, एक करोड, दोन करोड, परत झिरो, एक करोड, तीन करोड, सहा करोड, परत दोन वेळेस झिरो, सात करोड आणि आठ करोड आणि नऊ करोड. मग मला एक सांगा, सेलमध्ये चांगले पद्धतीची ग्रोथ आहे आणि नेट प्रॉफिटमध्ये झिरो का होते मग? तर या कंपनीवरही थोडं प्रमाणात कर्ज असू शकतं. तर हे कंपनी कर्ज कशा पद्धतीने कमी करत आहे हे आपल्यासमोर दिसणं गरजेचं आहे. बघा, तेहतीस करोड या कंपनीवर कर्ज आहे. मित्रांनो, मागील काही दोन वर्षामध्ये चौवेचाळीस करोड होतं, त्यानंतर पंचेचाळीस होतं आणि आता कंपनीने कुठंतरी कमी करायच्या मागं आहे कर्ज आणि तेहतीस करोडवर कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे. आणि यांच्याकडे रिझर्व फक्त पंचवीस करोड रिझर्व आहे आणि कर्ज थोडं जास्त असल्यामुळे या कंपनीचा नेट प्रॉफिट दिसत नाही. तर कंपनी खूप छोटी आहे. प्रत्येक कंपनी छोटी कंपनी मित्रांनो रिस्क रिस्क घेऊ शकत नाही आपण. अशा कंपनी पण खूप असतात आणि ह्या छोट्या छोट्या कंपन्यामध्ये रिस्क घेण्याचं एकच कारण असते की आपणाला छोटी अमाऊंट टाकायची आणि छोट्या अमाऊंटनं चालायचं असते. बघा, इन्व्हेस्टरचा याचा जर विचार केला तर इन्व्हेस्टर याच्यामध्ये जवळपास सत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटर आहे आणि तीस पर्सेंटपर्यंत पब्लिककडे माल आहे. मित्रांनो, विशाल बेरिंग लिमिटेड या कंपनीचं नाव असं आहे आणि मागील काही दिवसामध्येच या कंपनीने चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवला आणि एक रेंजमध्ये चांगला परफॉर्मन्स करतो हा चार्ट. आणि ही कंपनी आपण छोट्या अमाऊंटला जरी चाललं तरी चालते, कारण की मार्केट कॅप या कंपनीचं खूप छोटं आहे. फक्त दोनशे करोड मार्केट कॅप आहे, खूपच छोटी, खूप रिस्क कंपनी आहे. हाय रिस्क आणि हाय रिटर्न. आपणाला जर असं आपण अशी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची याच्यामध्ये की जेणेकरता ती आपली इन्व्हेस्टमेंट जरी गेली तरी आपल्याला असं जास्त फारसा काही फरक नाही पडला पाहिजे, अशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करायची. आपण उगा आपणाला जेवढी कॅपिटल झापावते अशाच एवढीच कॅपिटल आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजेत. जास्त रिस्क अशा स्टॉकमध्ये घेतली नाही पाहिजेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.